माय गे, जाय आता. आता काय देऊन फायदा?
भज
तहान लागल्यावर विहीर खोलत तहान लागल्यावर विहीर खोलत असते.
गोविंद गोविंद गोपाल,
तहान लागल्यावर विहीर खोदून काय फायदा नसतो.
भज गोविंद गोविंद गोपाल, भज मुरली मनोहर नंदलाल,
पेपर मधून जाईल शांत सरक सरक. पुरं काय घेतलंस काय माझा?
तुझा पॅड मी का घेऊ?
भज मुरली
ब्राऊन कलरचा.
तुझा पॅड मी का घेऊ?
मनोहर नंदलाल, भज गोविंद
माझ्याकडे माझ्या बॅगेत कोणताच पॅड नाही, पाहू शकतो.
अरे पेपर म्हणून ना लिहू देत नाही.
गोविंद गोपाल, भज गोविंद गोविंद गोपाल.
अरे पण माझ्याकडे पॅडच नाही सध्या कोणताच.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
ते लाईन पडली ती पाहून
इति ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुह्यतरम मया इमृषे तदशेषेन येथेच्छासे तथा कुरु. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुनाला, अर्जुना तुला मी हे संपूर्ण ज्ञान दिलेलं आहे. इति ते ज्ञान माख्यातम, सर्व ज्ञान तुला मी दिलं आहे. गुह्यात गुह्य असं ज्ञान दिलं आहे. इथे ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुह्यतरम मया इमृषे तदशेषेन यथेच्छासे तथा कुरु. आता तुला जसं करायचं तसं कर. परमेश्वर जीवाला बळच धर्माला लावत नाही, त्याला समजून सांगणं त्याचं काम आहे, परंतु बळच मारून मारून मुटकून हे करत नाही. तर ते म्हणले की हे तुला संपूर्ण मी ज्ञान दिले, तर त्या ज्ञान आता ज्ञान संपलं माझं तुला देण्याचं, आणि आता तुला जसं करायचं तसं कर. काय बाबा काय ज्ञान दिलं? आता पहिल्या याच्यात तर श्रीकृष्ण महाराजाची एंट्री नाही. तर श्रीकृष्ण महाराजानं दुसऱ्या अध्यायापासून ज्ञान द्यायला सुरुवात केली. ते श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना हे तू जन्मालास आणि जन्मालास तर तुला हजारो वर्षे इथं राहायचं नाही. इथं तुला कृतयुगामध्ये 1 लाख वर्ष आयुष्य आहे आपल्याला. त्रेतायुगामध्ये 10 सहस्त्र 10,000 वर्ष आयुष्य आहे. द्वापारामध्ये 1000 वर्ष आयुष्य आहे आणि कलियुगामध्ये 100 वर्ष आयुष्य आहे. तर ह्या 100 वर्षाच्या पुढं कोणी राहत नसतंय. तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना तुला ह्या देहामध्ये फक्त तुला 100 वर्ष राहायचंय. आणि हे बघ, तुझ्याजवळ पैसे, तुझ्या पैशाचा तुला गर्व असन, तुझ्या अधिकाराचा तुला गर्व असन, तुझ्या पैशाचा गर्व असन, धनाचा गर्व असन, तर हे सोडून दे. धन जोडून या कोटी संगे नयरे लंगोटी, तुझ्या संग लंगोटी पण येणार नाही अर्जुना. आणि ते म्हणले हा जो देह आहे हा देह तुझा नाही. मग बाबू, ह्या देहाबद्दल आपल्या बऱ्याच म्हणजे अज्ञान आहे आपल्याला देहाबद्दल. आपल्याला इथं स्वातंत्र्य दिलं, आपल्याला वाचा दिली, इथं आपल्याला बुद्धी दिली, इथं स्वातंत्र्य दिलं, इथं वाचा दिली, बुद्धी दिली. तर त्या बुद्धीचा आपण उपयोग घेतला पाहिजे. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना बुद्धियुक्त जे ते उभे सुकृत दुष्कृते आणि तस्मात देव जसो योग कर्म सुखवशेले. आणि तू हे ना ह्या बुद्धी दिली तर त्या बुद्धीप्रमाणे वाग. पण मायबाबा आपण काय करतो, आपण या संसारात आल्यावर, आपण या प्रपंचात आल्यावर आपण बुद्धीला गहाण ठेवून वागतो. बघा आता आपण आमदाराला उभा राहतो, आमदारकीला उभा राहतो, लोकांच्या पाया पडतो आणि ज्यावेळेस आपण आमदार होतो त्यावेळेस मात्र ह्या खऱ्या लोकांना भुलून जातो आणि त्याला बुद्धीनं भुलतोच आपण आणि त्या लोकांचंच नुकसान करतो. ज्या लोकांना आपल्याला गादीवर बसवलं त्याच लोकांचं आपण नुकसान करतो माय बाबू. आणि त्यामुळं हे आपण ह्या जन्मामध्ये आल्यानंतर पहिली गोष्ट तर त्या राजाच्या नादी लागायचं नाही, परमार्थाच्या नादी लागायचं, राज्य प्राप्त करून घेण्याच्या नादी लागायचं नाही. कारण संतांना नाही 88,000 ऋषीने सांगितलंय की राज्यांती तपांती राज्य आणि राज्यांती नरक. आपल्याला तप केलं तर राज्य भेटत आहे आणि राज्य भेटलं तर आपण जर वाईट वागलो तर आपल्याला नरक होतो. त्यामुळं ह्या राज्याच्या नादी लागायचं नाही, आपण परमार्थाच्या नादी लागायचं. आणि मायबाप आता संसारात आहेत आपण, तर संसारात असताना देखील संसारी असून परमार्थ साधावा, वाचे आठवावा पांडुरंग. असं संतांनी सांगितलंय की संसारात राहून देखील तुम्ही परमेश्वराचं चिंतन करा. आणि परमेश्वराचं चिंतन करायला पैसे लागत नाहीत, त्याला आगाऊचा वेळ लागत नाही, तुमचं काम बुडवावं लागत नाही. सदोदित तस्मात सर्वेसु गीतेमध्ये सांगितलंय अर्जुना, तस्मात सर्वेसु कालेसु मामनुस्मर युद्धचे आणि मयर्पित मनोर्बुद्धी मामे वैशेष संशय. मग मला युद्ध बी करतो आणि युद्ध करत असताना माझं चिंतन बी कर, तू मला येऊन प्राप्त होशील याच्यात संशय नाही ना, मामे वैशेषी संशय. आणि यमे वापिस परम भाव त्याचे त्यांचे कलेवर. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तुला ज्यावेळेस मृत्यू येईल त्यावेळेस तुला जर समजा ज्या गोष्टीची आठवण होईल, यमे मापी स्मरण भावम त्याची त्यांचे कलेवर. तर हे शरीर सोडताना आपल्याला ज्या गोष्टीची आठवण आली तर त्या गोष्टीमध्ये आपल्याला तिथं जाऊन हा देह स्वीकारावा लागतो. आपण कुत्रं पाळलेलं आहे आणि कुत्र्यामध्ये आसक्ती आहे आपली, तर त्या मरताना जर तुम्हाला कुत्र्याची आठवण झाली तर निश्चितच आपल्याला कुत्र्याचा देह प्राप्त होतो माय बापू. त्यामुळं नाही का आपण परमेश्वराचं चिंतन करत मरायचंय. यमे मापी स्मरम भावम त्यांचे त्यांचे कलेवरम तम तमेवेती कोणते सदा तद्भाव भविता. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तस्मात् सर्वेषु कालेषु सदा सर्व काळ माझं चिंतन कर. माय बाबा आपण एखाद्या गावाला चाललो, बसमध्ये बसलो किंवा जीपनं चालले, तुम्ही श्रीमंत असले तर जीपनं जातात, जीपमध्ये बसले तुम्ही, ड्रायव्हर गाडी चालवितो, मग तुमचं तोंड काय करतंय? तुमचं म्हणण्यापेक्षा माझं तोंड, मी म्हणतो की माझं तोंड काय करतंय? माझं तोंड रिकामच आहे का नाही? मग मी परमेश्वराचं चिंतन करायला पाहिजे का नाही? म्हणजे सहज आलेली आपल्या पुढं आलेला जो चान्स आहे, आपल्या पुढं आलेला जो काय म्हणते त्याला, जी संधी आहे, सुसंधी, ती संधी आपण दौडून टाकतो. आपण काय करतो आणि हा काळ पुढं पुढं चालत राहतो. काळ काय आपल्यासाठी थांबतो का? नाही. महत्त्व जाणं क्षणाक्षणाचे काळ चालला पुढं. क्षणाक्षणाचं महत्त्व झालं पाहिजे. आणि क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावा या पार भवसिंधू. विचार विचार करायला पाहिजे आपलं, हा भवसिंधू मी कसा तरून जाईल. क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावा या पार भवसिंधू. आणि नाशिवंत देह, हे देह नाशिवंत आहे तर नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ. काळ सावधान सावधान व्हायला पाहिजे. मायबापो जीवनामध्ये आपण सावधच नाही. मला सांगा, लहानपणी आपली आई आपल्याला मूर्ख आहे म्हणते पोरगा आमचा. हां, पुन्हा आपले वडील, आपण जर परीक्षेत नापास झालो, आपले वडील देखील आपल्याला मूर्ख म्हणते. आणि आपल्याला आपलं लग्न होतं आहे, आपण मोठे होतो, प्रौढ होतो, आपल्याला मतदानाचा अधिकार येतो, म्हणजे आमदाराला उभा राहण्याचा अधिकार येतो, मंत्रिपदी तिथं आपण जाऊ शकतो. पण तिथं देखील आपण मोठे झालो तरी बी आपण काही सुजाण होत नाहीत, आपण काही हुशार होत नाहीत. आपल्याला आपली पत्नी म्हणते आमच्या यायला काहीच कळत नाही. गेलं का तरुणपण बी गेलं का आपलं नकाड्यातच, आणि म्हातारं झालो आपण तर आपले मुलं देखील आपल्याला म्हणतात आमचं म्हातारं नाही का निखूळ गद्यासारखं वागत आहे, त्याला काहीच अक्कल नाही. माय बाबा, मग तुम्हाला अक्कल आली का नाही का? हो बरोबर आहे. मग 99% लोक तसेच मारतात माय बाबा. पण कसं मरायला पाहिजे? गीताचं ज्ञान घेऊन मरायला पाहिजे. ज्यानं गीतेचं ज्ञान घेतलं मायबाबा त्याला अक्कल आली असं म्हणावं लागेल. तो हुशार झाला, विद्वान झाला, तो या संसाराच्या भानगडीत पडत नाही. त्याला जर ज्ञान झालं तर त्याचं अंतर नाही का, अंतकरण फुलून जाते.
आणि अंतकरण फुलून जाते आणि तो ह्या संसाराच्या भानगडीत पडत नाही, त्याला सुख बी काही करत नाही आणि त्याला दुःख बी काही करत नाही. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले, सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जयो ततो युद्धाय जसो नैवम पापम वापसीसी. तू सुख आणि दुःख समान कर आणि लाभ आणि लाभ आणि जय समान धर आणि युद्ध कर, अर्जुना तुला पाप लागणार नाही. मग आपण बी संसारामध्ये जर राहिलो तर आपण सुख दुःख समान मानलं आणि सगळे लोक समान मानायचे आपण, तर ते काय म्हणले, आत्मोपेन सर्वत्र समम पश्यती अर्जुन सुखम वाय दुःखम सहयोगी परमोमत. आणि ते म्हणले जर तू आपल्या आत्म्याला जसं दुःख होतंय तसं दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होतंय, आपल्या आत्म्याला जसं दुःख होतंय तसं दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होतंय असं आपण समजायला पाहिजे. आणि आपण कोण्याही प्राणी मात्राला त्रास देणार गेला पाहिजे. आपण कोण्याही माणसाला किंवा कोण्याही म्हणजे निर्वैर सर्वभूतेषु राहिलं पाहिजे. श्रीकृष्ण महाराज 11व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात म्हणतात की अर्जुना निर्वैर मत्कर्म कुरुन परमो मत भक्त संगवरीच निर्वैर सर्वभूतेषु यस मामिती पांडव. सऱ्या भूतासंग निर्वैर होय, ते दिसता निर्वैर जरी झालास तरी मला तू येऊन मिळशील, याच्यात संशय नाही. माय बाबा किती सोपं. आणि हे शास्त्र संन्यासासाठी नाही, आमच्यासाठी नाही हे शास्त्र. हे शास्त्र तुम्हाला पुढं तुम्हाला नजरेपुढं ठेवून सांगितलेले शास्त्र आहे. हे ग्रस्ताश्रमी माणसाला म्हणजे अर्जुनाला सांगितलेलं शास्त्र आहे मायबाबा. आणि तुमच्या फायद्याचं शास्त्र आहे. म्हणून तुमचं शास्त्र तुम्हाला देवानं सांगितलेलं ज्ञान मी थोडा प्रयत्न करायलो आणि तुमच्यापेक्षा जरी मी कमी योग्यतेचा असला तरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायलो. आणि बाबा गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की हे कपडे आम्ही कपडे धारण केलेले आहेत, आम्ही संन्यासी नाही तर खरे कपडेधारी करणाऱ्यामध्ये संन्यासी असतो, कपडेधारी करणारा संन्यासी असतो, पण संतांनी सांगितले सगळेच कपडेधारी संन्यासी असतात असं काही नाही. सगळेच म्हणजे जटाधारी लोक, अनेक लोक जटाधारी असतात, पण सगळेच जटाधारी लोक संन्यासी असतात असं काही नाही. सगळेच लोक लघुटी घालतात, पण सगळेच लोक लघुटी घालणारे संत असतात असं नाही मायबाप हो. तर एखादाच माणूस त्याच्यात संत असतो. आणि तुम्ही संसारात देखील संतासारखं संत होतात. ते श्रीकृष्ण महाराज म्हणले ते म्हणले की चौथ्या अध्यायात म्हणले ते तुम्ही जर संन्यास ग्रस्ताश्रमात राहून जर येऊन द्वेष्टी न कांक्षिती, कोणाचा द्वेष केला नाही, कोणची अपेक्षा केली नाही, नेस नित्य संन्यासी, ते म्हणले तुम्ही नित्य संन्यासी आहेत गृहस्थाश्रमी देखील, मग तुम्ही गृहस्थाश्रमात देखील राहून संन्यासी होऊ शकता. नेस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती निर्द्वंद्व ही महाभावो सुखम बंधात प्रमुच्यते. आणि तुम्ही संसारात राहून जर कोणाचा द्वेष नाही केला, कोणची अपेक्षा नाही केली आणि निर्द्वंद्व राहिले, सुख दुःख समान मानलं आणि तर तुम्हाला निर्द्वंद्व सुखम बंधात प्रमुच्यते, सुखानं ह्या संसारिक बंधनातून तुम्ही सुटून जाता आणि परमेश्वर प्राप्ती होईल तुम्हाला. माय बाबा, हे अतिशय महत्त्वाचं शास्त्र आहे आणि अतिशय महत्त्वाचं शास्त्र तुम्ही ऐकत नाहीत. तुम्ही पहिल्यानं 50 लोक हजर होतात आणि त्यातले शेवटी 2च राहतात. मग मला सांगा, हे 48 लोकांना काही गरज नाही का आपल्याला ह्या दुःखातून सुटून जाण्याची? माय बाबा, हे असं करताच तुमच्या करोडो वर्षे निघून गेली. तुम्ही तर ह्या अशा ह्या वर्तनानं तुमच्या करोडो वर्ष तुमच्या हातातून निघून गेले आणि तुम्ही काही म्हणजे तुम्ही काही दुःखमुक्त झाले नाही. तर त्यामुळं संताच्या संगती मनोमार्ग गती आकडा श्रीपंथी येणे पंथी. संताच्या संगतीत आपण राहिलं पाहिजे, संताचं ऐकलं पाहिजे. माय बाबा, संत नाही का मग काय म्हणले, भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा. हां, म्हणजे धन आहे माझ्याजवळ, मी भाग्यवान नाही. माझा पुत्र IAS आहे, मी भाग्यवान नाही. भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा. माझी पत्नी हेमामालिनी आहे, नाही मी भाग्यवान. भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा, पण निकट वास भरा संतापे. संताच्या पायापाशी बसणं हे खरं भाग्य आहे आपलं. माय बाबा, तुम्ही बसतच नाही. आता मी सांगतो तुम्हाला, 50 लोक हजर झाले होते, त्यातले आता 2 राहिले. मग 48ला गरज नाही का हे दुःखमुक्त होण्याची? माय बाबा नाही, सगळेजण गरज धरा आणि हा ज्ञान ऐका. मी दररोज तुम्हाला 8 वाजता तुमच्या पुढे येणार. माय बाबा, मी सांगतो तुम्हाला, मला जर रिचार्ज करायचं असलं तर नेट घ्यायचं असलं तर 350 रुपये लागतात. म्हणजे मी हे 350 रुपये तुमच्यासाठी खर्चतो का नाही? आणि तुम्ही 10 मिनटं पण थांबायला तयार नाहीत. तसं नका करू बाय हो, 10 मिनटं ऐकून घ्या आणि त्याच्यावर विचार करा तुम्ही. हा, त्या 10 मिनटं ऐकून घ्या आणि त्याचा विचार करा आणि विचार करून वागा. तुम्हाला मी संसार सोडायला सुद्धा सांगत नाही, तुम्हाला मी संसारातून बाजूला होऊन तुम्हाला मी भगवे कपडे घ्यायला सांगत नाही, तुम्हाला संसारात राहून तुमचं भलं कसं होईल ही गीता सांगते. तर मग गीता जी सांगते ना, ते काय म्हणले ते गीता, गीता काय म्हणते? श्रीकृष्ण महाराज 5व्या अध्यायात म्हणले, अर्जुना नेह नित्य संन्यासी, तो संन्यासी आहे नित्य. कोण? गृहस्थाश्रमी असलेला देखील नेह नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती, कोणाचा द्वेष करीत नाही, कोणची अपेक्षा करत नाही, तो सदा संन्यासी आहे. म्हणून तुम्हाला संन्यासी व्हायचं ना, कोणाचा द्वेष करू नका, कोणची अपेक्षा करू नका. हे बाबा तुम्ही कोणची आणि कामना कशाला करायच्या, आणि कामना केल्यानं आपल्याला त्या मिळत नसत्या. मला बी वाटतंय मला हायवेला प्लॉट भेटावं, भेटत आहे का? आणि तुझ्या नशिबात पाहिजे ना, नशिबात नाही. मला बी वाटतंय मी आमदार व्हावं, कसं काय होशील आमदार? तुझ्या नशिबात पाहिजे ना. तर आपल्या नशिबात त्या गोष्टी असल्या तर त्या मायबापो सहज प्रयत्नानं त्या मिळून जात असतात. म्हणून आपण नाही का त्याच्या मागं लागू नये, आपण लागावं परमेश्वराच्या मागं लागावं, आपण संतांच्या संगतीत झालं पाहिजे. आमदाराच्या संगतीत जाऊन तुमचा काही फायदा होणार नाही मायबाबा. तुम्ही जा तर संतांच्या संगतीत जा, संतांची संगती, संत माऊली, माऊली आमचे म्हणले संत ज्ञानेश्वर, संतांची संगती मनोमार्ग गती आकडावासी पती येणे पंथी. जर तुम्ही संतांच्या संगतीत राहता तर तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती निश्चित होईल आणि तुम्ही ह्या सुखाच्या दुःखातून निश्चित तरून जाल, असे गीतेचं म्हणणं आहे मायबाबा. आणि त्याप्रमाणे वागा आणि दररोज 10 मिनटं 8ला ये जा, 8 ते 10 फक्त 10 मिनटं ऐका जा आणि तितकंच ऐका आणि आपलं भलं करून घ्या, अशी मी तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट की हा जो आपला Deval official ग्रुप आहे, आजच सबस्क्राईब करा त्याला, कारण आपल्याला 100 सबस्क्राईब कमी येतं. कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपलं भलं करून घ्या आणि गीतेच्या ज्ञानाला आटके पार न्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.